कुसुमवत्सल फाउंडेशनने साजरा केला कुष्ठरोगी बांधवांसोबत होळीचा आनंदोत्सव होळीच्या निमित्ताने कुष्ठरोगांच्या जीवनात भरले आनंदाचे रंग कुसुमवत्सल फाउंडेशन आणि प्रकाश वाट सामाजिक बांधिलकी ट्रस्ट यांच्यातर्फे समाजातील कुष्ठरोगी बांधवांसोबत होळी सण सलावातप्रमाणे याही वर्षी साजरा केला फाउंडेशनतर्फे समाजाच्या दुर्बल घटकांसाठी विविध उपक्रम राबवले जातात होळीच्या निमित्ताने कुष्ठरोगी बांधवांना त्यांच्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या विविध वस्तूंचे वाटप यावेळी करण्यात आलं यामध्ये चारशे महिलांना साडी आणि पुरुषांना टॉवेल कपडे तेल साबण तसेच इतर जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले तसेच नियमित व्यायामासाठी सायकल भेट देण्यात आले हा कार्यक्रम डॉक्टर बंदरवाला शासकीय कुष्ठरोग रुग्णालय कोंडवा पुणे येथे कुसुम वत्सल फाउंडेशन संस्थेच्या अध्यक्षा वैशाली पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शालिनी चोप्रा प्रीती शिरोडकर सतीश कालेकर सुनीता कुलकर्णी वैशाली जैने ऋचा आरसिद्ध ममता बोरगावकर समीर जाधव अपर्णा काळे विजया घुले कुसुम घुवालेवाला तसेच कुसुम वत्सल फाउंडेशनकडून भूषण पाटील धनंजय मोहिते मनीषा समर्थ स्वाती हिरवे रुपाली अभंग सुविधा नाईक मिलन पवार हिमांशू शिंदे पत्रकार ज्ञानेश्वर जाधव नम्रता कामत सुनील बनसोडे चांदणी तांदळे विद्या कोतवाल अर्चना पाटील अर्चना कल्याणी बालाजी सातपुते रमाकांत गुंड प्रकाश डोडमणी मानसी जाधव उपस्थित होते तर प्रकाश वाट सामाजिक बांधिलकी ट्रस्टकडून विजय जगदाळे अनंत दळवी विलास राठोड प्रमोद गरुड इंद्रजीत टोंगरे उपस्थित होते होलिका दहनानंतर रंगांची उधळण करण्यात आली कुष्ठरोगी बांधव आणि इतर उपस्थितांनी एकत्र येऊन रंगांची उधळण केले ज्यामुळे वातावरणात आनंद आणि उत्साह पसरला यावेळी संगीताच्या कार्यक्रमाने सणाच्या व कुष्ठरोगी बांधवांच्या आनंदात भर घातले विविध पारंपरिक गाण्यांच्या धुनांवर नृत्य केल्याने एकात्मतेचा संदेश दिला यावेळी बोलताना वैशाली पाटील म्हणाल्या की फाउंडेशनचा मुख्य हेतू हाच आहे की कुष्ठरोग आणि त्यामुळे बाधित लोकांबद्दल समाज आणि समुदायाची मानसिकता बदलणे आहे समाज आणि समुदायाने कुष्ठरोगाने बाधित लोकांना समानतेने स्वीकारावे सदरील कार्यक्रमासाठी रुग्णालयाच्या मेडिकल सुप्रिटेंट डॉक्टर सुनीता सोनवणे यांचे विशेष सहकार्य मिळाले सूत्रसंचालन बाळासाहेब नेहरकर तर आभार भूषण पाटील यांनी मांडले